दादांकडे स्टार्टिंग रेंज सहाशे रुपये पासून स्टार्ट होते आणि हा ऑल वेगवेगळ्या प्रिंट आहे, स्लीव्हजला ही डिझाईन आहे, त्याच्यानंतर फ्रंट साईडला ही डिझाईन आहे. रेयॉनचा लखनवी कुर्ता, ह्याची प्राइस. अजून एक छान कुर्ता दाखवला आहे आणि तो आहे ऑर्गेन्झा वर्क असलेला लखनवी कुर्ता आहे. आणि ह्या कुर्तीची गंमत अशी आहे की तुम्ही ही कुर्ती डाय करू शकता.
कोस है, इसका कलर भी आप डाई करवा सकते हो, डाइबल फैब्रिक है। ये कॉटन का गाउन दिखा रहा हूँ, ये सबसे अभी पूरा वर्क में आया है भरा हुआ। सौ से स्टार्टिंग है, ब्लैक कलर और ब्लैक एंड व्हाइट में आएगा, बारह सौ से स्टार्टिंग है। ये ऐसा लेंगे तो तेरह सौ में अच्छा से अच्छा मिल जाएगा आपको।
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत ठाण्यामध्ये एक चिकनकारी लखनवी चिकनकारी आर्ट्स करून एक शॉप आहे. तिकडे आज आपण पूर्ण शॉप एक्सप्लोर करणार आहे की इकडे कशा पद्धतीने आपल्याला कुर्ती बघायला मिळणार आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्तीज बघायला मिळणार आहेत आणि ह्यांचं स्पेशल स्पेशालिटी चिकनकरीमध्ये आहे, चिकनकारी लखनवीमध्ये आहे. तर चला आपण शॉप पूर्ण एक्सप्लोर करायला घेऊया. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या पुढील सगळ्या व्हिडिओ ह्या खूप एंटरटेनिंग आणि इन्फॉर्मेशन घेऊन येणार आहे. आणि सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ब्लॉग सुरू करण्याच्या आधीच मी तुम्हाला एक छान न्यूज देते की उद्यापासून माझ्या पर्सनल लाईफचे डेली व्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. जसे टाइम मिळेल, जसं ऍडजस्ट होईल तसं मी डेली व्लॉगही टाकणार आहे. तसंच बाहेरचे इन्फॉर्मेशन जे कुठे कुठे काय काय shopping करायला आपल्याला आवडेल किंवा छान ऑप्शन मिळतील हेही व्लॉग तर असणारच आहेत. एक्झिबिशन व्लॉग असणार आहे, पिकनिक व्लॉग असणार आहे, भरपूर व्हरायटीचे व्लॉग आपल्याला बघायला मिळणार आहे. पण आता सध्या मी डेली व्लॉग सुरू करते आहे, एक छान न्यूज घेऊन येणार आहे लवकरच तुमच्या समोर, त्या बाबतीतही व्लॉग आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ठाण्यामध्ये आलो आहोत, लखनवी चिकनकारी आर्ट्स करून एक शॉप आहे, तिथे आपण पूर्ण शॉप एक्सप्लोअर करणार आहे. इथे चिकनकारी लखनवीमध्ये आपल्याला भरपूर व्हरायटीच्या कुर्तीज बघायला मिळणार. तुम्ही बॅकग्राऊंडच बघू शकता की छान छान ऑप्शन्स आहेत इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि डिटेलमध्ये जाणून घेऊया, त्यासाठी संपूर्ण ब्लॉग तुम्हाला पूर्णपणे बघायचा आहे. आणि लोकेशन काय आहे हे तुम्हाला लवकरच कळेल की आपण कुठे आलोय ठाण्यामध्ये. तर दादांकडे स्टार्टिंग रेंज सहाशे रुपये आहे आणि हा कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या पॅटर्नला लखनवी पॅटर्न म्हणतात. तसंच थोडं तुम्हाला स्लीव्हजला पण डिझाईन दिलेली आहे आणि बॅक साईडला ही इथे डिझाईन आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये कमीत कमी दहा ते बारा कलर आहे. सहाशे रुपयाच्या कुर्तीमध्ये तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा कलर मिळणार आहे. त्यातला मला हा एक कलर आवडला, थोडासा असा ऑरेंज टाईप हा कलर आहे, मस्टर्ड मध्ये बोलता येईल ह्या कलरला. आणि अजून जे दोन कलर आवडले आहेत ते आहेत हे मला स्पेशली ग्रे कलर आहे आणि येलो कलर आहे. ओके, ह्याची प्राइसही सहाशे रुपये आहे. म्हणजे सहाशे रुपयाच्या व्हरायटीमध्ये तुम्हाला दहा ते बारा कलर मिळणार आहेत. आणि कॉटन आहे, तुम्ही जीन्सवर लेगिन्सवर वेअर करू शकता. पण मला तर वाटतं की ही जर तुम्ही जीन्सवर वेअर करताय किंवा लेगिन्सवर तर दोघांवरही सूट होणारी आहे. तर अजून एक हा पॅटर्न खूप छान आहे. ह्याची प्राइस आहे आठशे रुपये आणि ह्याला म्हणतात मल कॉटन आणि खूप शांत कलर आहे. तुम्ही बघू शकता बेबी पिंक मध्ये आहे आणि त्याच्यावर अशी छान प्रिंट पण आहे, लखनवी विथ प्रिंट आहे. आणि ह्याच्यामध्ये आठ ते नऊ कलर आहेत. स्मॉल म्हणजे थर्टी एट पासून तुम्हाला सिक्स एक्सेल पर्यंत ही साईज मिळणार आहे. आणि तुम्ही कुर्ती बघू शकता किती स्वीट आहे. त्याला असं छान पर्लची समोर डिझाईन दिलेली आहे. बॅक बॅक साईडला पण तुम्हाला छान अशी लखनवीची डिझाईन दिलेली आहे. परत स्लीव्हजलाही डिझाईन आहे. थ्री फोर्थ आहे हा, किंवा हाईट वाईज मला हा आता फुल हँड होतोय आणि थ्री फोर्थ ही होऊ शकतो जर तुमची हाईट असेल तर. आणि ही ही तुम्ही लेगिन्सवर जीन्सवर वेअर करू शकता. सो ह्याच्यामध्ये मला जो कलर आवडलेले आहेत ते आहेत, तर त्याच्यामध्ये हा एक छान शांत कलर आहे, स्काय ब्लू कलर तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरही छान अशी वेगळी प्रिंट आहे. सेम प्रिंट नाहीये, तुम्हाला सेम प्रिंट नाही मिळणार, वेगवेगळ्या प्रिंट आहे. स्लीव्हजला ही डिझाईन आहे, त्याच्यानंतर फ्रंट साईडला ही डिझाईन आहे, बॅक साईडला डिझाईन आहे. आणि ह्याच्यामध्ये दहा ते बारा कलर आहे. स्मॉल पासून सिक्स एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळणार आहे. त्याच्यानंतर कंटिन्यू जर असं असेल तुम्हाला की तसाच पलवाला आहे तर तशामध्येच नाही, तर वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये मल कॉटन मध्ये वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला ही कुर्ती बघायला मिळणार आहे. तसंच अजून एक कलर आहे, तो आहे पीच कलर, तुम्ही बघू शकता. ह्याच्यावर वेगळी अशी वेगळी हँडवर डिझाईन आहे. स्लीव्हजलाही इथेही आहे, त्याच्यानंतर हातावरही आहे, बॅक साईडला नेकने पण आहे आणि मध्येही असा पॅटर्न आहे. तर हा आहे रेयॉनचा लखनवी कुर्ता. ह्याची प्राइस आहे हजार, कमीत कमी हजार पासून ह्याची प्राइस सुरू होते आणि ह्याच्यात दहा ते बारा कलर आहेत. स्मॉल टू थ्री एक्सेल पर्यंत ह्याची साईज आपल्याला इथे अवेलेबल होणार आहे. आणि तुम्ही कॉटनचा हा कुर्ता, रेयॉनचा, सॉरी कॉटन नाही, हा रेयॉन आहे, ह्याचा कुर्ता बघू शकता. ह्याची डिझाईन बघू शकता, हे वेगळीच आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीवर केलेली आहे. परत तसंच खालती तुम्हाला छान असं वर्क दिसणार आहे. तसेच स्लीव्हजलाही तुम्हाला छान अशी डिझाईन दिलेली आहे. तसंच बॅक बॅक साईडलाही तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. तसंच शोल्डरच्या इथेही तुम्हाला ही डिझाईन मिळणार आहे. ह्याच्यामध्ये दहा ते बारा कलर अवेलेबल आहेत. तर ह्यातले आपण बेस्ट कलर मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते होते. तर हा आहे एक बेबी पिंक कलर, खूप सोबर आणि स्वीट कलर आहे, छान आहे. ह्याच्यावर तुम्ही व्हाईट लेगिन्स आणि व्हाईट दुपट्टाही वेअर करू शकता. खूप छान असा लुक तुम्हाला ह्याच्यात मिळणार आहे. डार्क कलर पण आहेत, लाईट कलर पण आहेत. तर मी दोन लाईट कलर दाखवलेले आहेत, तर तुम्हाला मी दोन डार्क कलर दाखवते की डार्क कलर मध्ये अ, कसा लुक येतो ते. तर हा एक त्याच्यामध्ये कलर आहे डार्क कलरमध्ये आणि हाही खूप छान दिसतोय. तुम्ही बॅकग्राऊंडनेही बघू शकता, कुर्ती खूप सुंदर आहे. असा ब्लूइश मध्ये हा कलर जातो आणि अ, तुम्ही फुल लेंथ कुर्ती बघू शकता. ठीक आहे. तसाच अजून एक मला डार्क कलर मध्ये आवडलेला आहे, तो आहे हा एक मरून कलर आहे. तुम्ही बघू शकता मरून कलर मध्ये हा कलर जातो आणि बॅकग्राऊंडला पण छान अशी डिझाईन आहे. नेक लाईनला पण तुम्ही अ, बघू शकता डिझाईन दिलेली आहे. तसेच स्लीव्हज वरही आहे, काहींच्या स्लीव्हज वर डिझाईन आहे, काहींच्या नाहीये. ह्या मरून कुर्ती अ, जो घेईल त्यांना हा बेनिफिट असू शकतो की हजार रुपयात तुम्हाला स्लीव्हजवरही डिझाईन मिळणार आहे. थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे, स्मॉल टू थ्री एक्सेल, कमीत कमी हजार रुपये ह्याची प्राइस आहे. तर दादांनी आपल्याला हा एक छान असा कुर्ता दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकता चंदेरी सिल्क म्हणून अ, ह्या कपड्याचं नाव आहे आणि पॅटर्न आहे ऑफकोर्स लखनवी, कारण की आपण शॉपमध्येच आलेलो आहोत जिथे भरपूर सारे लखनवी कुर्तीज आपल्याला बघायला मिळणार आहे. चंदेरी सिल्क मध्ये अ, हा कुर्ता आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्या स्लीव्हज वरही छान अशी डिझाईन दिलेली आहे आणि प्रत्येक कपडा जसा वेगवेगळा आहे, रेयॉन, कॉटन, त्याच्यानंतर चंदेरी, मलमल, अ, सगळ्यांचे कपडे आहेत ना हे इतके स्वीट आणि सोबर आहेत आणि त्यामध्ये त्या कपड्याला मॅच होईल असा त्या लोकांनी कलर सिलेक्ट केलेला आहे. हा एक छान असा ऑप्शन मला इथे आवडलेला आहे. कलरही खूप सुंदर आहे. ऑल ओव्हर कुर्तीवर बुट्टी आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बॅक साईडलाही छान असं एक पॅचवर्क त्यांनी दिलेला आहे. ह्याच्यामध्येही छान कलर आहेत. थ्री एक्सेल पर्यंत साईज आपल्याला दादांकडे मिळणार आहे, last to last three X L आणि स्टार्टिंग आहे स्मॉल पासून. त्याच्यामध्ये हा एक सुंदर असा वेगळा असा पिंक कलर आहे, एकदम बेबी पिंक नाहीये पण असा थोडासा, अ, थोडा त्याच्यात पीच कलर ऍड असेल अशा टाईप मध्ये, अ, हा कलर आहे. हाही, अ, चंदेरीमध्ये आहे. तुम्ही, अ, कपडा बघू शकता, कपड्याची क्वालिटी बघू शकता आणि ह्याचं लुकही बघू शकता. फ्रंटने छान असे बटन्स दिलेले आहेत थ्रेडवर्कचे. त्याच्यानंतर अशी ही डिझाईन आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे. बॅक साईडला एक छान असा पॅचवर्क दिलेला आहे आणि हाही कलर खूप सुंदर आहे. ह्याची ही प्राइस हजार रुपये आहे. तुम्ही बघू शकता घातल्यावर खूप छान दिसून येणार आहे. त्यात, अ, चंदेरीमध्ये अजून एक हा छान असा लेव्हेंडर कलर मला आवडलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यावर ब्लॅक, व्हाईट किंवा सेम, अ, सेम पेक्षा ब्लॅक आणि व्हाईट कलरची लेगिन्स तुम्हाला खूप सुंदर दिसेल. अ, समोर असं बटन दिलेले आहेत, अ, कॉटनचे. त्याच्यानंतर बॅक साईडला सगळ्याच कुर्तीला बॅक साईडला एक पॅचवर्क दिलेलाच आहे. ऑल ओव्हर बुट्टी आहे, तुम्ही बघू शकता.
मिनिमम हजार रुपये ह्या कुर्तीची प्राइस आहे. जर तुम्हाला खरंच कुठेतरी बाहेर जायचं आणि तुम्हाला एकदम छान सोबर डिसेंट आणि रिच लुक करायचा असेल तर मसलिन लखनवी कुर्ता तुम्ही नक्कीच घाला. मसलिन या कपड्याचं नाव आहे, लखनवी कुर्ता आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर ह्याचं वर्क आहे आणि त्याच्यावर थोडं मध्ये मध्ये छान असं गोल्डन टच दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला छान एक रिच लुक मिळणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यातही कलर खूप सुंदर सुंदर आहेत आणि अगदीच तो कपडा घातल्यावरच किंवा मी लावून बघते त्याच्यामध्येच इतका सुंदर दिसतोय. ह्यालाही बॅक बॅकग्राऊंडला छान पॅचवर्क आहे, नेकला एक छान अशी वेल आहे, त्याच्यानंतर हातावर छान स्लीव्हजला एक डिझाईन दिलेली आहे. ह्याची प्राइस आहे सतराशे रुपये. सतराशे रुपये याची प्राइस आहे. स्मॉल पासून थ्री एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मध्ये मिळणार आहे. ह्याच्यामध्ये कलरही दहा ते बारा कलर आहेत. त्यातला त्यात मला हा एक कलर खूप आवडलेला होता आणि हा कलरही खूप त्या कपड्यामध्ये खूप छान आणि सुंदर दिसतोय. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडनेही छान अशी पॅचवर्क दिलेला आहे. हा एक आहे मसलिन मध्ये, तुम्ही कपडा बघू शकता. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळू शकत असेल तर हा छान असा मसलिन कपडा आहे आणि ही डिझाईन आहे जी गोल्डन टच दिलेला आहे, त्याला मुकेश वर्क म्हणतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वर्क त्यांनी केलेलं आहे छान. मला आत्ताच दादांकडून कळलं की ह्या वर्कला मुकेश वर्क म्हणून सांगितलं जातं. आणि हा असा छान एक कलर अजून आपल्याला ह्याच्यात भेटला आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही व्हाईट किंवा ब्लॅक कलर बघत असाल तर अवेलेबल नाही होत ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये डार्क कलर किंवा कलर मध्येच अवेलेबल होतो, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये हा मसलिन कपडा अवेलेबल नाही आहे शॉपमध्ये दादांच्या. दादांनी मला अजून एक छान कुर्ता दाखवला आहे आणि तो आहे ऑर्गेन्झा वर्क असलेला लखनवी कुर्ता. ऑर्गेन्झा कपडा आहे हा, तुम्ही बघू शकता अगदीच छान असा टिश्यू सारखा ह्याचा लुक दिसला जातोय. ह्याला हातालाही छान असा एक पॅचवर्क आहे, तसंच स्लीव्हजलाही हात आहे, बॅगला नेकलाही आहे आणि फ्रंटलाही आहे, विथ ऑल ओव्हर बुट्टी आहे. ऑर्गेन्झा मध्ये हा कपडा आहे. ऑर्गेन्झा मध्ये लखनवी लुक दिलेला हा छान असा एक कुर्ता आहे. तुम्ही हा जीन्सवरही वेअर करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला स्लीपही येणार आहे. तर पंधराशेला हा कुर्ता आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यात हा एक छान असा कलर आहे. हे तुम्हाला ब्लॅक कलर दाखवला, हा थोडा असा मोरपिशीमध्ये हा कलर आहे. सेम आहे पॅटर्न, फक्त ह्याला छान असा हातालाही वर्क दिलेला आहे, ह्या हातालाही आहे. आणि हा कुर्ता ना मुकेश वर्क केलेला आहे, म्हणजे मी तुम्हाला जे मगाशी सांगितलं गोल्डन टच दिलेला आहे, तसंच ह्या कुर्तीलाही मुकेश वर्क केलेलं आहे. तुम्ही बघू शकता.
स्मॉल टू थ्री एक्सेल पर्यंत साईज आपल्याला मिळणार आहे. ब्लॅक कलर झाला, मोरपिशी झाला आणि आता हा एक छान असा रेड ऑरेंज मध्ये हा एक छान कलर आहे. म्हणजे अगदीच सुंदर एक फंक्शन अटेंड करण्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा कुर्ता दिसतोय. तुम्ही ह्याच्या खाली जीन्सही घालू शकता किंवा लेगिन्स ही घालू शकता. तर दादांनी मला एक रेयॉन मध्ये अजून एक पॅटर्न दाखवलेला आहे. लखनवी मध्ये कपडा आहे रेयॉन आणि तो टू शेड मध्ये येतो. वरती थोडा लाईट कलर आहे आणि खालती बॉटमला तुम्हाला छान असा त्याच कलर मध्ये थोडा डार्क शेड शेड येतोय. ऑल ओव्हर बुट्टी वर्क केलेला आहे. बॅक साईडलाही पॅच वर्क आहे, तसंच स्लीव्हलाही छान अशी डिझाईन त्यांनी दिलेली आहे. स्मॉल पासून थ्री एक्सेल पर्यंत साईज आपल्याला मिळणार आहे. ही फॉर्टी नंबरची साईज आहे, तुम्ही बघू शकता. टू शेड मध्ये हा लखनवी कुर्ता आपल्याला बघायला मिळणार आहे. हा जीन्सवर मी घातलेला बघितला, लेडीजने स्पेशली जीन्सवर घातलेला बघितला आहे आणि खूप छान दिसतो जीन्सवरही. सो lackhanavi kurti अशी आहे की तुम्ही जरी लॉंग घेताय आणि आतल्या साईडला तुम्ही जीन्स वेअर करताय तरीही खूप छान दिसते. ह्याच्यामध्ये अजून एक शेड दादाने आपल्याला दाखवला आहे, तो हा असा एक सुंदर लेमन कलर आहे. हा पिवळा कलर नाही, हा छान असा लेमन कलर आहे आणि बॉटमला छान एक येलो शेड दिलेला आहे. तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि टू शेड मध्ये ही कुर्ती झालेली आहे रेडी. बॅक साइड आणि हा एक आहे छान असा कलर, कॉफी कलर आहे हा. वरती थोडा लाईट आणि डार्क, बॉटमला थोडा डार्क असा हा कॉफी कलर आहे. हाही कलर खूप सुंदर दिसतोय, अगदीच छान वाटतोय. ह्याच्या खालीही तुम्ही सेम लेगिन्स घालताय कॉफी कलरची तर खूप सुंदर दिसून येणार आहे. किंवा अजून एक फॅब्रिक दाखवलेला आहे, बेस्ट कोस करून ह्या फॅब्रिकचं नाव आहे. तुम्ही बघू शकता ही ही लखनवी आहे आणि ह्या कुर्तीची गंमत अशी आहे की तुम्ही ही कुर्ती डाय करू शकता आणि ह्याचा कलर चेंज करू शकता. म्हणजे जर तुम्हाला हा कलर घालून घालून कंटाळा आलाय पण तुम्हाला परत दोन हजार इन्व्हेस्ट नाही करायचे एकाच कुर्ती मागे. ह्या कुर्तीची प्राइस आहे टू थाउजंड रुपीज ह्या कुर्तीची प्राइस आहे. तुम्ही बॅकग्राऊंडनेही बघू शकता किती छान असा एक पॅचवर्क दिलेला आहे, नेक वर्कही आहे, हाताला स्लीव्हजलाही डिझाईन आहे, हातावरही एक छान असा पॅचवर्क दिलेला आहे, स्लीव्हजलाही आहे. तुम्ही ही कुर्ती ना डाय करू शकता. म्हणजे हा कुर्ती ही कुर्ती घालून तुम्ही कंटाळलात, हा कलर घालून तुम्ही कंटाळलात, तुम्ही जिथे डाय करून मिळतात तिथे ही कुर्ती घेऊन गेलात आणि जो तुम्हाला पाहिजे तो शेड सांगितलात तर तुम्हाला हा शेड म्हणजे डाय करून मिळेल. जर तुम्ही हा लाईट कलर घेताना लाईट कलर घेताय आणि जर तुम्हाला डार्क करून घ्यायचा आहे, ब्लॅक मध्ये घ्यायचा आहे, कॉफी मध्ये घ्यायचा आहे, नेव्ही ब्लू, what ever जो कलर तुम्हाला घ्यायचा आहे तो कलर मध्ये तुम्हाला ही कुर्ती, त्या कलर मध्ये ही कुर्ती तुम्हाला डाय करून मिळणार आहे. आणि ह्याची प्राइस आहे टू थाउजंड. स्मॉल पासून थ्री एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळणार आहे. व्हरायटीज ऑफ कलर आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये अजून एक रेंज येते ती आहे ही ह्या कुर्तीला ना मुकेश वर्क केलेला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे ऑल ओव्हर कुर्तीवर छान असं वर्क केलेलं आहे, ज्याचं नाव आहे मुकेश वर्क. अजून एक रेंज आहे ती आहे ही बेबी पिंक कलर आहे. याच्यामध्ये थोडा अनारकली लुक दिलेला आहे या कुर्तीला, तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरही मुकेश वर्क केलेला आहे. स्लीव्हजला, हाताला दोन्ही ठिकाणी डिझाईन आहे. बॅक साईडला छान एक पॅच वर्क दिलेला आहे, एक छोटा पॅच वर्क आहे. हे बघा, पॅच वर्क दिलेला आहे, एक छोटा पॅच वर्क आहे. नेक लाईनला पण एक छान अशी डिझाईन दिलेली आहे. आणि ही कुर्ती ही तुम्ही डाय करून घेऊ शकता. ह्या कुर्तीवरही मुकेश वर्क केलेला आहे. तर मला एक छान असा एक कपडा भेटलेला आहे, म्हणजे मी ह्या कपड्याच्या शोधातच होती. ह्याला म्हणतात क्रेप. असा थोडासा शाईन लुक देतो, क्रेप मध्ये हा कपडा येतो, तुम्ही बघू शकता. तसंच ऑल ओव्हर बुट्टी केलेली आहे बॅकग्राऊंडने, बॅक साईडने बॅक साईडने ऑल ओव्हर बुट्टी आहे. फ्रंट साईडने ही प्रॉपर हेवी लुक दिलेला आहे. तिथे समोर फ्रंटने बटन्स दिलेले आहेत. स्लीव्हजलाही ऑल ओव्हर बुट्टी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे. हा कपडाही आपण डाय करू शकतो, म्हणजे जर तुम्ही ह्याचा वेगळा कलर चेंज करू शकता तर हा ऑप्शन आपल्याला इथे मिळणार आहे. तसंच ह्याची प्राइस आहे अडीच हजार रुपये. स्मॉल टू थ्री एक्सेल पर्यंत आपल्याला साईज अवेलेबल आहे. आणि ह्याच्यात छान छान कलरही आहेत. त्यातला मला हा एक कलर अजून एक आवडलेला आहे. असा थोडा ब्राऊन मध्ये हा शेड जातो, तुम्ही बघू शकता. ऑल ओव्हर बुट्टी आहे, असा छान हा एक ऑप्शन आहे. हा एक त्याच्यात कलर आहे अवेलेबल, लेमन कलर आहे हा एक सुंदरसा. ऑल ओव्हर बुट्टी केलेली आहे, स्लीव्हजला ही छान डिझाईन आहे. अडीच हजाराचा हा कुर्ता आहे, तुम्ही बघू शकता. अगदीच छान रिच आणि इतका सोबर लुक देतो, अगदीच लाईट वेट ही आहे. आणि तुम्हाला स्मॉल पासून थ्री एक्सेल पर्यंत साईज मिळणार आहे, डाय करून मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही लाईट कलर घेताय तर थोड्या दिवसांनी तुम्ही डार्क कलरही ह्यामध्ये शेड चेंज करू शकता. आणि खूप छान हा एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला कोणाला गिफ्टिंगसाठी ही विचार करत असाल तर हा परफेक्ट ऑप्शन होऊन जाईल. चला अजून काय दादांकडे काय काय ते बघूया. रेयॉन मध्ये आपल्याला छान दादाकडे प्लाझोही बघायला मिळणार आहे. रेयॉन कपडा आहे, तुम्ही बघू शकता. व्हाईट बॉडी आहे, त्याच्यावर छान अशी ब्लॅक कलरचं थ्रेडवर्क केलेला आहे. आणि खूप सुंदर असा हा एक ऑप्शन आपल्याला दादांकडे मिळणार आहे. ह्याची साईज आपल्याला काय काय मध्ये मिळणार आहे? फ्री साईज आहे ही, तुम्ही बघू शकता. इतकी स्ट्रेच केल्यावर इतकी ती स्ट्रेच होते, म्हणजे अगदीच हा मीडियम पासून आपल्याला आपण वेअर करू शकतो. Medium, large, X L, triple X L पर्यंत हा जाऊ शकतो. हा एक छान कलर आहे व्हाईट मध्ये. त्याच्यानंतर सेम आपल्याला ह्याच्यात ब्लॅक कलर मध्येही आहे. ब्लॅक बॉडी आहे आणि व्हाईट कलरचं छान त्यांनी वर्क केलेलं आहे. सेम साईज आहे, फ्री साईज आहे, तुम्ही बघू शकता. हा एक ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
त्याच्यानंतर ऑल ओव्हर व्हाईट आहे हा, त्याच्यावर व्हाईट कलरचं थ्रेड वर्क केलेला आहे. मी मगाशी तुम्हाला बोलली त्या कलरवर तुम्हाला छान व्हाईट कलरचा प्लाझो जाईल. अ, ती कुर्ती जी दाखवलेली त्याच्यावर हा एक छान ऑप्शन तुम्हाला आहे. तुम्ही जवळूनच डिझाईन बघू शकता, किती छान आणि सोबर आणि रिच डिझाईन आहे. ही सुद्धा फ्री साईज आहे, मीडियम टू थ्री एक्सेल पर्यंत ही साईज तुम्हाला जाणार आहे. त्यानंतर अजून एक आहे, ही पॅन्ट आहे लखनवीमध्ये. तुम्हाला जर सिगरेट पॅन्ट टाईप ऑप्शन हवा असेल तर हा ऑप्शन इथे आहे. ह्याच्यामध्ये हा व्हाईट कलर दादांकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता काय अजून लखनवीमध्ये दादांकडे पॅटर्न काय आहे बघूया. जर तुम्हाला फुल सेट हवा असेल, अ, म्हणजे जर तुम्हाला लखनवीमध्ये पूर्ण सेट अवेलेबल करायचा असेल स्वतःसाठी, की मला लेगिन्स वेगळी नाही घालायची, मला तोच पॅटर्न पूर्ण टॉप टू बॉटम मला तोच पॅटर्न हवा आहे, तर दादांकडे हा एक छान ऑप्शन आहे. रेयॉन आणि चंदेरीमध्ये हा ऑप्शन आपल्याला बघायला मिळणार आहे, तुम्ही बघू शकता. अ, मी बॅक कॅमेराने दाखवते म्हणजे तुम्हाला नीट दिसेल. तर हा तो पॅटर्न आहे जो तुम्हाला टॉप टू बॉटम एक सेट मिळणार आहे बॉटमचाही, आणि असा छान असा एक प्लाझो आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, एक छान असा प्लाझो तुम्हाला मिळणार आहे. रेयॉन कपडा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट डिझाईन मध्येही ऑप्शन आहे, तसंच सेम वर्क मध्येही, सेम कलर थ्रेड वर्क मध्येही ऑप्शन आहे. आणि ह्याच्यामध्ये रेयॉन मध्ये मिळतो आणि त्याच्यानंतर चंदेरीमध्येही आपल्याला हा एक ऑप्शन आहे. चंदेरी कपडामध्ये जर तुम्हाला घ्यायचा असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. दादांकडे तसंच नुसतं लखनवी नाही तर बेसिक जे आपले सूट असतात तेही आहे, तुम्ही बघू शकता. स्टॅच्यूला लावलेले एक ऑप्शन्स आहेत, तुम्ही हेही बघू शकता. जर तुम्हाला लखनवीच नको असेल, जर वेगळ्या व्हरायटीमध्ये पूर्ण सेट हवे असतील तर इथे तोही ऑप्शन आहे. हा एक ब्लॅक अँड व्हाईट कलरचा एक छान ऑप्शन आहे. तर इथे एवढे छान छान ऑप्शन तुम्हाला नॉर्मल सूट मध्येही आहे. ह्याची स्टार्टिंग रेंज तुम्हाला बाराशे पासून आहे, बाराशे पासून तुम्हाला स्टार्टिंग रेंज मध्ये मिळणार आहे. ते बाकी तुम्ही जसे घ्याल तसा.
सौ से स्टार्टिंग है, ब्लैक कलर और ब्लैक एंड व्हाइट में आएगा, बारह सौ से स्टार्टिंग है। ये ऐसा लेंगे तो तेरह सौ में अच्छा से अच्छा मिल जाएगा आपको। फिर उससे थोड़ा भारा वर्क में पार्टी वर्क में लेंगे तो आपको पंद्रह सौ रुपये में मिल जाएगा। ऐसा लेंगे भरे में तो ये आपको चौदह सौ रुपये में मिल जाएगा। बारह सौ से स्टार्टिंग है, अच्छा अच्छा मिलेगा, तीन ही रेट में मिलेगा, बारह सौ, तेरह सौ, चौदह सौ, पंद्रह सौ, चार रेट में आपको अच्छा अच्छा आपको पा-, हमारे पास वैरायटी आपको मिल जाएगा। उससे ज़्यादा भारी नहीं आता है। बाकी आपको उससे भी महंगा जैसे आप दूसरी जगह लेंगे उससे ही अच्छा मिलेगा। और ये सब वर्क में आएगा, ऐसे डिजाइन आ जाएंगे। ये सब तेरह सौ रुपये का है, ऐसा लेंगे चौदह सौ रुपये का है, ऐसा फिर लेंगे तेरह सौ का है, ऐसा लेंगे तो बारह सौ से स्टार्टिंग है। सिंपल आनी सोबर ड्रेस है। ये आ जाएगा आपको चौदह सौ रुपये में, ये आपको आ जाएगा तेरह सौ रुपये में, ये आपको आ जाएगा तेरह सौ रुपये में, ये आपको आ जाएगा सोलह सौ पंद्रह सौ रेट में, सोलह सौ लास्ट रेट है।
ये देखो, ये सिंगल कुर्ता है लखनवी का, शिफॉन कपड़ा है, पूरा वर्क है, पूरा भरा हुआ है। ये आपको सेवन हंड्रेड में अस्तर के साथ मिलेगा। इसमें कलर चाहिए तो आपको दस बारह कलर्स मिल जाएंगे अवेलेबल, सब कलर मिल जाएंगे। साइज आपको थर्टी एट से स्टार्टिंग है, फोर्टी सिक्स तक लास्ट साइज है। देखो लखनवी में जैसे आपको घेर में चाहिए ना तो ये घेर में आएगा और इसमें दो कली आती हैं। ये देखो, ये छप्पन कली का है, ये फुल घेर है। इसका रेट पंद्रह सौ रुपये है। इसके अंदर का अस्तर मिल जाएगा, अभी है नहीं, मिल जाएगा आपको, अस्तर के साथ मिलेगा। ये मिरर वाले में आपको पूरा सेट भी चाहिए ना तो पूरा सेट भी मिलेगा। ये सिंगल कुर्ता आएगा, ये देखो ऐसा आएगा, इसके साथ ये पूरा दुपट्टा आएगा और ये इसका प्लाजो पैंट आएगा और इसके साथ अस्तर भी आपको मिलेगा और ये पूरा सेट आएगा। इसका रेट आपको पंद्रह सौ रुपये लगेगा। ये ब्लैक कलर में आपको कॉटन का गाउन दिखा रहा हूँ, ये सबसे अभी पूरा वर्क में आया है, भरा वर्क में। ये देखो रेवन कॉटन का है, अच्छा चल रहा है, बढ़िया चल रहा है, पहनेंगे अच्छा दिखेगा। ब्लैक कलर का पूरा वर्क आएगा।
क्या प्राइस है
इसका पंद्रह सौ रुपये रेट है।
और साइज क्या क्या है?
साइज मिलेगा उसमें का थर्टी एट से स्टार्टिंग है, फोर्टी सिक्स तक साइज है। ये देखो व्हाइट में, जैसे व्हाइट ज़्यादा मांगने आते हैं कस्टमर तो उनके लिए ये सिक्स हंड्रेड से स्टार्टिंग है। प्योर कॉटन का है, प्योर कॉटन का लखनवी है, पूरा हैंड वर्क है। ये देख लो आप, पूरा पूरा हैंड वर्क आएगा ऐसा, ये मशीन वर्क नहीं, पूरा हैंड वर्क ओरिजिनल लखनवी है। इसमें पीछे भी डिजाइन आएगी ऐसे देखो, ये पीछे पेच आएगा, हैंड में ऐसा डाउन शोल्डर आएगा और हैंड में इधर थोड़ा डिजाइन दिया है। ये कॉटन का है, ये सिक्स हंड्रेड का है। इससे भी भारी चाहिए तो इससे भी भारी वेस्ट कोस में आता है, वो भी दिखा देता हूँ। ये वेस्ट कोस है, इसका कलर भी आप डाई करवा सकते हो, डाइबल फैब्रिक है। ये पूरा भरा हुआ आएगा आधे, और पीछे बैक साइड भी इसका पूरा भरा हुआ वर्क आएगा।
इसकी क्या प्राइस?
ये इसका प्राइस दो हजार रुपये है।
तर माझं पूर्ण एक्सप्लोअर करून झालेलं आहे हे शॉप. दादांकडे किती व्हरायटीच्या कुर्त्या आहेत, त्याच्यानंतर व्हरायटीच्या नाही, त्याचं कपडा स्पेशली वेगवेगळे लखनवी पॅटर्न पकडून वेगवेगळ्या कपड्यांमध्ये ही lackhanavi kurti त्यांनी डिझाईन केलेली आहे. खूप छान छान ऑप्शन्स आहेत, सूट मध्ये आहेत, प्लाझो मध्ये आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे सूटही आहेत. नुसतं लखनवी नाही, जर तुम्हाला लखनवी सोडून वेगळा सूट घ्यायचा असेल, अफोर्डेबल प्राइस मध्ये घ्यायचा असेल, अगदीच बाराशे पासून पंधराशे पर्यंत लास्ट प्राइस आहे त्यांच्याकडे. पंधराशे जास्तीत जास्त वेगवेगळ्या सूट मध्ये जर हवं असेल तर जास्तीत जास्त पंधराशे, आणि जर तुम्ही लखनवीमध्ये घेताय तर जास्तीत जास्त अडीच हजारापर्यंत आपल्याला सूट इथे बघायला मिळणार आहे. आणि भरपूर सारे ऑप्शन आहेत आणि मी पूर्ण शॉप ऑलमोस्ट एक्सप्लोअर केलेला आहे. म्हणजे जरी तुम्हाला कलर दोन दोन तीन तीनच दाखवले असतील तरी त्यांच्याकडे प्रत्येक पॅटर्न मध्ये दहा ते बारा शेड अवेलेबल आहेत. ब्लॅक आणि व्हाईट कुर्तीमध्ये व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे एक लाईन पूर्ण प्रॉपर त्यांनी ब्लॅक आणि व्हाईट साठीच ठेवलेली आहे. त्यातले मी दोन तीन पीस तुम्हाला दाखवले, कारण की व्लॉग मध्ये जर मी तुम्हाला सगळं दाखवलं तर व्लॉग माझा एक तासाच्या वर होऊन जाईल. त्यामुळे आम्ही शॉर्टमध्ये जेवढे कलर तुमच्यापर्यंत जाता येतील तेवढा कलर सिलेक्टेड कलर आम्ही काढले, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा माझा संपूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि हे शॉप कुठे आहे? ठाणा वेस्ट स्टेशन रोडला ए वन फर्निचर आहे त्याच्या अगदी समोर, म्हणजे मामलेदारच्या मामलेदार मिसळ आहे ना त्याच लाईनला ए वन फर्निचरच्या अगदी समोर लखनवी चिकनकारी आर्ट्स करून ह्या शॉपचं नाव आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.